नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी राऊत सर, संस्थापक व संचालक, unique academy स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र यवतमाळ, तसेच जिल्हा परिषद महाभरती आणि शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी या पुस्तकांचे लेखक. तुमचं सर्वांचं आपल्या Raut sir Unique Academy Yavatmal या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करतो. आणि एक अत्यंत महत्त्वाची अपडेट बघा, शिक्षक भरती संदर्भात, पवित्र पोर्टल संदर्भात आपण अपडेट बघणार आहोत. विथ इंटरव्ह्यू मुलाखत यादी परवाच प्रसिद्ध झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्या अभियोग्यताधारकांची नावे आलेली आहे, बऱ्याच लोकांना संस्था आलेल्या आहे. त्या सर्वांचं प्रथम मी अभिनंदन करतो. आणि आता त्यांचे सारखे सारखे फोन मेसेजेस येत आहे की सर, संस्थांशी संपर्क कसा करायचा, माहिती कुठे शोधायची. तर ह्या संदर्भात आपण एक महत्त्वाची अपडेट या ठिकाणी देतो आहे. बघा, काय करायचं आहे की तुम्हाला जी संस्था आलेली आहे त्या संस्थेचं नाव तुम्ही गुगलला सर्च करायचं आहे. दादांनो, सोपं आणि साधं आहे. बघा, गुगलला सर्च करा, बहुतांश संस्था अलीकडे अपडेट झालेल्या आहे. गुगलला तुम्ही सर्च केलं की त्यांची माहिती काही ना काही तुमच्यापर्यंत मिळेल. आणि माहिती मिळाल्यानंतर तिथे जर हेल्पलाईन नंबर असेल तर त्या नंबरवर तुम्ही संपर्क करायचा आहे. जर तो हेल्पलाईन नंबर बंद येत असेल तर त्या संस्थेचा जो ॲड्रेस आहे तर त्या ॲड्रेसनुसार त्यांना तुम्ही पत्रव्यवहार करू शकता किंवा त्याच्यानंतर तुम्ही म्हणजे स्पीड पोस्टाने पत्र पाठवू शकता. पण हा शेवटचा पर्याय झाला. जर फोन नंबर असेल तर पहिल्यांदा फोन करा, फोन बंद येत असेल, मेल ॲड्रेस दिलेला असेल तर मेल करा. समजा मेलला तुम्हाला त्वरित रिप्लाय मिळत नसेल किंवा होऊ शकते म्हणजे लेट होत असेल तर जो पत्रव्यवहाराचा पत्ता आहे त्याच्याशी म्हणजे त्याच्याने तुम्ही त्यांना स्पीड पोस्टाने पत्र पाठवा किंवा मग तुम्ही त्या प्रत्यक्ष ठिकाणी जाण्याची तयारी करा. तर अशा प्रकारे मित्रांनो, गुगलला सर्च करून तुमच्याकडे वेगवेगळे पर्याय आहे की तुम्ही त्या संस्थांशी संपर्क करू शकता. आणि लक्षात घ्या, महत्त्वाची आणि एक पॉझिटिव्ह गोष्ट, काल एका संस्था चालकांचा फोन आला की तिकडे त्यांना यादीमध्ये तुमचे नंबर नाही गेलेले आहे, फोन नंबर नाही गेलेले आहे. मग त्यांनी मला फोन केला की आम्हाला या ठिकाणी 5 जागा आहे असं त्यांनी म्हटलं होतं. आमच्या यवतमाळ जिल्ह्यातीलच कॉलेज आहे, 5 जागा आहे, 50 उमेदवार या ठिकाणी रिकमेंड झालेले आहे सर म्हणे, पण त्यांचे नंबर नाही आहे म्हणे आमच्याकडे, तर यांच्याशी आम्ही कसा संपर्क करायचा? त्यांनी तुमच्याशी संपर्क करावा किंवा तुम्ही त्यांच्याशी संपर्क करावा, गोष्ट सारखीच आहे. तुम्हाला पॉसिबल झालं तर तुम्ही संपर्क करा त्यांना. आणि संपर्क करण्याचं माध्यम तुम्हाला सांगितलं, गुगलला सर्च करा, फोन नंबर असेल तर फोन करा, नाहीतर मेल असेल, ईमेल ॲड्रेस दिला असेल तर मेल ॲड्रेसवर तुम्ही मेल करा आणि किंवा ॲड्रेसवर तुम्ही स्पीड पोस्टानं पत्र पाठवा किंवा त्या ठिकाणी प्रत्यक्ष जाण्याची तयारी ठेवा. मित्रांनो, चॅनलवर नवे असाल चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा आणि ऑलवर प्रेस करा.
बघा, ज्या मित्रांचं या लागलेल्या सर्व लिस्टमध्ये झालं नाही त्यांनी इतर याद्यांची वाट पाहतानाच सोबत पुढे प्रस्तावित TET आहे, TIT आहे, सुवर्णसंधी चालून आली आहे. त्यासाठी आपल्या राऊत सर unique academy या यूट्यूब चॅनलवर MPSC, TIT, TET, police भरती सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त अशी मोफत बॅच यूट्यूब लाईव्ह दररोज सायंकाळी 5 वाजता मोफत आहे. तिच्या नोटिफिकेशनसाठी, शिक्षक भरतीच्या सर्व अपडेटसाठी आणि सर्वच स्पर्धा परीक्षांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर सेट करा, व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ सर्वांना शेअर करा. सर्वोत्तम आणि दर्जेदार एज्युकेशन सर्वात कमी फीजमध्ये सर्व विषय आणि टेस्ट सिरीजसह shikshak patrata pariksha TET 2024 संपूर्ण अभ्यासक्रम फक्त 999 रुपयात. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी TIT third TET 2024 फक्त 1099 रुपयात. सरळ सेवा 999, पोलीस भरती 999 रुपयात. सर्व पेड बॅचसोबत ऑनलाईन ऑफलाईन टेस्ट सिरीज तुम्हाला मोफत मिळेल. आपल्या बॅचसोबत संपूर्ण लाईव्ह लेक्चर होईल, रेकॉर्डेड बॅच मिळेल, सर्व विषयांच्या संपूर्ण नोट्स, ई बुक्स, PDFs, मोफत टेस्ट सिरीज, मागील वर्षींचे झालेले सर्व सराव पेपर व्हिडिओ डाउनलोड करून ऑफलाईन बघता येईल. 365 दिवसांचा कालावधी आहे. आतापर्यंत आपल्या क्लासच्या माध्यमातून हजारो विद्यार्थ्यांनी यश मिळवलेलं आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ॲपची लिंक दिली आहे, त्या लिंकवरून ॲप डाउनलोड करा, बॅच परचेस करा आणि पुढे यशाचे भागीदार व्हा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ शेअर सर्वांना करा. धन्यवाद.